कर्नाटक आणि महाराष्ट्राचे तीर्थक्षेत्र असलेले नांदणी मठातील सातशे चाळीस गावं आज त्या तीर्थक्षेत्रामध्ये येतात. ज्या हत्तींना या विभागातून घेऊन गेले तो हत्ती ब्याण्णव साली इथं आणण्यात आला होता. त्याचं पालनपोषण अतिशय भक्तिभावाने केलं, अतिशय चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत त्यांना आम्ही जवळजवळ पस्तीस ते अडतीस वर्ष झाली आज पालनपोषण करून अतिशय भक्तिमार्गानं हा हत्ती इथं उभा होता. अनेक धार्मिक लोक त्यांचा आशीर्वाद घ्यायचे, अनेक धार्मिक भावना इथं अतिशय आपुलकीच्या आणि सद्भावनेच्या होत्या. आणि अशा परिस्थितीमध्ये काही चुकीच्या लोकांच्या माध्यमातून ह्या हत्तीला नेण्याचा प्रयत्न इथं झालेला आहे. फार दुःखाची भावना जनसागरामध्ये पोचलेली आहे. आज हत्तीला नेताना देखील हत्तीच्या डोळ्यातून अश्रू आले आणि इतक्या भयानक भावना आमच्या सगळ्यांच्या होत्या आणि ह्या परिस्थितीमध्ये हत्तीला नेलेला आहे, ही फार मोठी चूक झालेली आहे. आणि अतिशय आम्ही सर्व या भागातील भाविक सर्व दुःखी आहोत. अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारला मला सांगायचं आहे, त्याच्यामध्ये कायदा केला पाहिजे. ज्या धार्मिक भूमीमध्ये अशा पद्धतीचे वन्य प्राणी द हत्ती असतील अशा ठिकाणी ज्यांची जबाबदारी घेतली जा गेलेली आहे, ज्याचं संगोपन चांगलं केलं जातं, ज्याच्या धार्मिक भावना चांगल्या आहेत, ज्यांच्याबद्दल अटूट नातं आहे, अशा हत्ती असतील किंवा अन्य वन्य पा प्राणी असतील त्यांना नेण्याचा कायदा आपल्या लोकसभेत केला पाहिजे. न्यायालय एकतर्फी ऐकतात, त्यांना परिस्थिती माहिती नसते आणि त्यामुळं लोकसभेमध्ये हा कायदा झाला पाहिजे आणि त्या अनुषंगानं ते केल्याशिवाय पर्याय नाही. आज आम्ही विधानसभेमध्ये परवा नागपंचमी झाली, त्या नागपंचमीमध्ये बत्तीस शेळ्यामध्ये आपल्या नागांना प्रत्यक्ष त्यांचं पूजन करण्याची बंदी होती, परंतु सर्व आमदारांनी, आमचे सत्यजित देशमुख साहेबांनी, आम्ही सर्वांनी आवाज उठवला की वन्य जे जे त्याला कुठल्याही प्रकारची इजा होता होत नाही आणि ते प्रत्यक्षात आपण सापांना प द पूजा करण्याची परवानगी द्यावी आणि त्या अनुषंगानं आमच्या विधानसभेने ते मंजूर केलं आणि परवाच नागपंचमीमध्ये जिवंत नागाची पूजा करण्यात आली. त्याच धर्तीवर अशा धार्मिक ठिकाणी जे हत्ती आहेत त्या ठिकाणी ठेवण्यासाठी भारत सरकारनं विधान लोकसभेमध्ये कायदा आणावा आणि त्या कायद्याच्या अनुषंगानं अशा पद्धतीने निर्णय ह्या लोकांना ह्या हत्तींना इथं ठेवण्याची परवानगी द्यावी, त्या दृष्टीने कमाल करावं. ही फार मोठी दुःखाची भावना आहे. लोकांचा भयानक उद्रेक आहे आणि लोकांना भयंकर वाईट वाटलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आज आम्ही सर्वच मंडळी याच्यामध्ये सामील आहोत. कुठल्याही आंदोलन असेल, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सर्व ह्या लोकांच्या, आम्ही नांदणी मठाच्या बरोबर आहोत. त्यांनी सांगितली ती जबाबदारी मी घ्या, आमदार म्हणून या भागाचा घ्यायला तयार आहे. आमच्या काही भावना, आमच्या काही भाव बांधवांना आज ह्या आंदोलनामध्ये काय आंदोलन होतं, किरकोळ आंदोलन, हत्ती घेऊन नेऊ नये म्हणून लोकांच्या भावना होत्या आणि त्या भावनेमध्ये लोकांनी काही थोडंसं आडेवेडे घेतले असतील, आडवे आले असतील, म्हणून त्याच्यावर काही फार मोठे गुन्हे नोंद करणं आणि त्यांना विनाकारण त्रास देणं हे पण चुकीचं आहे. पोलिसांना पण माझी विनंती आहे की तात्काळ ते गुन्हे तुम्ही पाठीमागे घ्यावेत, ते आमच्या सर्व नागरिकांना मुक्त करावं आणि एक चांगलं वातावरण, ह्या भागातलं धार्मिक वातावरण एवढं चांगलं आहे की ह्या देशात, या राज्यात, आमच्या नांदणी परिसरामध्ये आणि ह्या कर्नाटक महाराष्ट्रामध्ये हे जे धार्मिक वातावरण चांगलं आहे ते कायमपणे ठेवण्यासाठी शासनाने सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे. त्यासाठी लागेल ते मदत करण्यासाठी आम्ही सर्व आमदार, खासदार पूर्णपणे ताकदीनं याच्यामध्ये पुढे यायला तयार आहोत.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.